हाय फ्रेंड्स, मी अश्विनी श्री समर्थ साडीमध्ये welcome करते. आज आपण बघणार आहोत जे सिंगल सिंगल पीस उरलेले आहेत नथ पैठणीचे, ते आज तुम्हाला सेलच्या प्राईजला मी देणार आहे. फक्त सिंगल सिंगल आहे, कोणाला आवडत असेल तर फास्ट बुक करायचे आहे. सिंगल सिंगलच उरलेले आहे. ही nath paithani आहे, पूर्ण बघून घ्या. खूप छान सुंदर अशी काळपट मोरपंखीला पिंक कलरचं कॉन्ट्रास्ट येणार आहे. जसं पदर आहे तसंच ब्लाऊज येणार आहे. खूप छान आहे, बघून घ्या. सिंगल सिंगल पीस उरलेले आहेत म्हणून 850ला सेल केलेली nath paithani ही 690 with gift अशी मिळणार आहे तुमच्या सगळ्यांना. सुंदर असं नथीवर नथीचं गिफ्टसुद्धा मिळणार आहे. फास्ट बुक करायचे, सिंगल सिंगल कलर्स उरलेले आहे. मोरपंखीला काळपट मोरपंखीला पिंक कलरचं कॉन्ट्रास्ट. फास्ट बुक करायचे, स्क्रीनशॉट पाठवायचं आहे व्हॉट्सअप नंबरला. मेझिंटाला रामा कलरचं कॉन्ट्रास्ट. जो कलर आवडत असेल फास्ट स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. सिंगल सिंगल पीस उरलेले आहेत म्हणून कमी याच्यात सेल करते आहे. अबोलीला नेव्ही ब्ल्यू कलरचं कॉन्ट्रास्ट. सेमी सिल्क पैठणी आहे. ज्यांना 1000, 1200, 1500ची पैठणी परवडत नाही घ्यायला, अशा मैत्रिणींसाठी, अशा बहिणींसाठी ही कमी पैशातली पैठणी घेऊन आलेली आहे. खूप छान आहे, वेअर केल्यावर खूप सुंदर दिसते. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. नेव्ही ब्लूला पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट. जसा पदर आहे तसंच ब्लाऊज येणार आहे. खूप छान आहे. नथीवर नथ भेटणार आहे फ्री अशी. फास्ट बुक करायचं आहे. सगळ्यांचा आवडता असा ग्रीन विथ रेड, ग्रीनला रेड कलरचा कॉन्ट्रास्ट आहे. 850ची पैठणी 690ला सेल करते. कापड सॉफ्ट कापड आहे, कापड बघून घ्या, खूप सुंदर आहे. पूर्ण पैठणी अशी येणार आहे. हीच पैठणी बाहेर 900 प्लसला सेल होते आहे. जी तुम्हाला फक्त आणि फक्त 690ला फ्री शिपिंग महाराष्ट्रासाठी भेटणार आहे. विथ सुंदर गिफ्टसुद्धा मिळणार आहे. फास्ट बुक करायचे आहे, सिंगल सिंगल कलर उरलेले आहे.
पिंकला रामा कलरचा कॉन्ट्रास्ट खूप सुंदर आहे. नेसल्यावर खूप छान दिसते. ज्यांना परवडत नाही महागडी पैठणी त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. खूप छान. आणि आपण बघणार आहोत या नथ पैठणीवर नथ फ्री भेटणार आहे. आता माझ्याकडे त्याच्यातलीच चंद्रकोरची एकच पीस उरलेला आहे. हा एकच पीस उरलेला आहे म्हणून मी ही 650, 650ला देते आहे. 850ची साडी महाराष्ट्रासाठी फ्री शिपिंगला देते आहे. एकच पीस उरलेला आहे. पिंकला रामा कलरचं कॉन्ट्रास्ट आहे, खूप छान आहे. एकच पीस उरलेला आहे म्हणून मी देते आहे. कोणाला हवी असेल तर फास्टमध्ये स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअप करायचा, फास्टमध्ये करायचा आहे कारण की एकच पीस उरलेला आहे. आणि याच्यावर सुद्धा गिफ्ट असणार आहे. ही चंद्रकोरची you pin आहे ना, ती या चंद्रकोरला मिळणार आहे. सिंगल पीस उरलेला आहे, 650ला मिळणार आहे. 850ची साडी 650ला मिळणार आहे. फास्टमध्ये स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करायचा. अजून माझ्याकडे चंद्रकोरमध्ये 2 पैठण्या उरलेल्या आहेत, दोनच आहे. ड्युअल टोनमध्ये जातो तो कलर, खूप छान आहे. हे बघा, खूप छान आहे. पीच गोल्डन कलर आहे, पीच गोल्डन आणि त्याला रेड कलरचं कॉन्ट्रास्ट जाणार आहे. खूप छान आहे. असं पूर्ण छान काठ येणार आहे. खूप सुंदर काठ आहे त्याची, खूप सुंदर पैठणी आहे. रेड कलरचं त्याला पदर येणार आहे. खूप आहे, ड्युअल टोनमध्ये जाते आहे. ही सुद्धा तुम्हाला 690ला मिळणार आहे. 850ला सेल केलेली साडी 690ला फ्री शिपिंग इन महाराष्ट्र साडी मिळणार आहे. ड्युअल टोन आहे. यावर सुद्धा ही चंद्रकोर युपिन गिफ्ट मिळणार आहे. फास्ट बुक करायची आहे. पीच गोल्डनला रेड कलरचा कॉन्ट्रास्ट आहे, खूप सुंदर दिसते. फास्ट बुक करायची, खूप छान आहे. हेवी सुद्धा आहे, तुम्हाला घडीवरूनच माहीत पडते. खूप सॉफ्ट आहे, काहीच टेन्शन घ्यायचं काम नाही. आल्यावर तुम्ही रिव्ह्यू द्याल की कशी आहे पैठणी साडी, जे खूप छान आहे. अजून एक कलर आहे यात, हा एक कलर आहे, हा वेगळाच कलर आहे, ड्युअल टोनमध्ये आहे. ड्युअल टोनमध्ये कलर आहे. असं मेहंदीला गोल्डन वाटतोय थोडासा. याला पण असं रेड कलरचंच आहे. इकडून छोटे काठ येणार आहे वरतून आणि खालून मोठे काठ येणार आहे. याचाही पदर रेड कलरमध्येच जाणार आहे. यावर सुद्धा ही छान अशी युपिन गिफ्ट मिळणार आहे चंद्रकोरची. फास्टमध्ये बुक करायचे, दोनच पीस उरलेले आहेत याचे माझ्याकडे, म्हणून मी 690ला देते आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअपला मेसेज करायचा. 1000, 2000, 1200, 1500 ज्यांना परवडत नाही अशा साड्या अशा मैत्रिणींसाठी खूप स्वस्तामध्ये घेऊन येते मी. खूप छान आहे. त्याच्यात तुम्हाला नथ आणि नथीच्या पैठणीसोबत नथ मिळणार आहे, चंद्रकोरच्या पैठणीसोबत चंद्रकोर you pin भेटणार आहे. गिफ्टमध्ये फ्री शिपिंगसुद्धा राहणार आहे महाराष्ट्रासाठी. फास्ट बुक करायचे, सिंगल कलर उरलेले आहेत. फास्टमध्ये मी परत एकदा शो करते कलर. फास्टमध्ये स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअपला मेसेज करायचा. सिंगल कलर उरलेले आहे. हे तरी दोन आहेत, हा एकच उरला आहे माझ्याकडे, एकच उरला आहे हा चंद्रकोरचा. 650ला मिळणार आहे ही chandrakor paithani तुम्हाला. बघून घ्या, सेमी सिल्क पैठणी आहे, खूप छान आहे. वेअर केल्यावर खूप छान दिसते. ज्यांना परवडत नाही ना 1000, 1200, 1500 अशा मैत्रिणींसाठी खूप छान ऑप्शन आहे हे. की घ्यावं वाटते पण आपल्या बजेटमध्ये नसतात, त्याच्यासाठी खूप छान आहे. हे झाले चंद्रकोर. नथ पैठणीचे एकदा परत स्क्रीनशॉट घ्यायसाठी मी शो करते आहे कलर. फास्टमध्ये बुक करायचं आहे. फास्टमध्ये सिंगल सिंगलच कलर कुठले आहेत. सेमी पैठणी आहे. 900 प्लसला फक्त टसल्स आहेत म्हणून पदराला 900 प्लसला जाते ही पैठणी. याला टसल्स नाही आहे, काही नाही, खूप सुंदर आहे. टसल्सच्या आणि 900 प्लसला जाते, बापरे. 850ची 690ला फ्री शिपिंग भेटते विथ सुंदर असं गिफ्ट पण मिळणार आहे तुम्हाला. स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअपला मेसेज करायचा, फास्टमध्ये बुक करायचा आहे. सिंगल सिंगल कलर उरले आहेत, विथ गिफ्टमध्ये भेटणार आहे. Thank you.